निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच PBS news. प्रतिदिन लाखो दर्शकांच्या पसंतीचं चॅनल म्हणजेच PBS news channel. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका. आपलं आवडतं channel PBS news channel.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मोठी फूट. इंदापूर तालुका सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष राज कुमार यांनी असंख्य कार्यकर्त्यासह पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांच्याकडे तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. पुढे मी बहुजन समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक व राजकीय परिस्थितीचा विकास करण्यासाठी सर्व बाजूने कटिबद्ध असेल. राज कुमार व अमोल मुळे यांची प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत मुंबईमध्ये त्यांच्या निवासस्थानी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये इतर पक्ष बहुजन समाजाच्या निवडणुकीमध्ये फक्त वापर करून घेतात, छोटी मोठी पदे देऊन अडकवून ठेवलं जातं. या पद्धतीची चर्चा झाल्यानंतर राज कुमार व अमोल मुळे यांनी पुणे जिल्ह्यातील सर्व बहुजन समाजाला वंचित बहुजन आघाडीमध्ये आणण्याचे विश्वास देऊन वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी राज कुमार व अमोल मुळे यांच्याकडे लोकसभा निवडणुकीच्या महत्त्वाच्या जबाबदारी दिली. त्यामुळे काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांच्याकडे राज कुमार यांनी व इतर पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सामाजिक न्याय विभागाचा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
PBS News in editor Sachin Powar.
मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सामाजिक न्याय विभागाचा इंदापूर तालुक्याचा अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. राजीनामा ह्या कारणासाठी दिलेला आहे की तालुक्यामध्ये फिरत असताना बहुजन समाजाला कुठल्याही पद्धतीनं या पक्षामार्फत न्याय मिळत नाही. बहुजन पक्षाला नेहमीच प्रत्येक गोष्टीमध्ये डावललं जातं. त्याच्यानंतर बहुजन समाज हा एक विशिष्ट कामासाठी आणि एक ठराविक जर कुठल्या पद्धतीचं इलेक्शन आलेलं असेल त्याच्या वापरासाठी फक्त याचा वापर करून घेतला जातो. मग हे जर सतत पक्षामध्ये होत असेल तर सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि मग आम्ही सर्वांनी ठरवून राजीनामा देण्याचं ठरवलेलं आहे. आज मी प्रदीपदादा गारटकर, पुणे जिल्हा अध्यक्ष यांच्याकडे मी माझ्या पदाचा राजीनामा सोपवलेला आहे आणि बाकीच्या पदाधिकाऱ्यांनी देखील माझ्याकडे या तालुक्याचा राजीनामा दिलेला आहे.